मेधाताई, आता सर ज्या पोटतिडकीने बोलले, मोठ्या आजाराशी लढा दिल्यानंतर त्यांची जिद्दही अधिक वाढली आणि खूप फास्ट काम करायचं तुम्हाला वाटतं का?
हो,
वेडा झाला पाहिजे थोडा.
अमेझिंग, रिअली खूप मी सांगू शकतो.
पण म्हणजे there lots to learn की महेशवर जेवढं मोठं संकट येतं ना तेवढा तो अजून असा होतो. म्हणजे तो त्याची ती फायटर स्पिरिट, म्हणजे भांडण नाही, फायटर स्पिरिट जी आहे ना त्याची जी आहे ना ती खरंच म्हणजे there is lots to learn. मी मुलांना पण नेहमी सांगत असते की पप्पाचं ते बघा की कुठे तो पडला ना तर तो थांबत नाही, तो तिकडनं उठतो, परत अजून डबल जोरात धावायला लागतो. तर ॲक्च्युली म्हणजे आम्ही जेव्हा ते काय आता we don't talk about it, पण जे काही 7-8 महिने काढले होते आणि त्याचं काही साधंसुधं नव्हतं, म्हणजे कुठलाच नसतो, पण ह्याचं तर अजून मोठं कॉम्प्लिकेटेड सर्जरी होती. त्यातनं मग तिथं जे काय चाललं होतं ते <laughs> किमो घेताना तो एक CCLची टीम होती, CCL नाही काय रे, हां, त्याची टीम होती, तर त्यांचं तिथे ते ऑक्शन चाललं होतं, इथे त्याची किमो चालली आहे आणि इथे हा फोनवर त्यांच्याशी भांडत होता की कुठची टीम, हा प्लेअर का नाही घेतला, तो प्लेअर का नाही घेतला.
CCL नाही, PBCL, PBCL.
सो it was like एकदा तर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अहो यांना माहिती आहे का यांना काय झालं आहे ते, <laughs> असं मला विचारलं.
तो डॉक्टर म्हणतो
सो he doesn't like, तो त्याच्यात अडकून बसत नाही प्रॉब्लेममध्ये, की जस्ट बाजूला टाकतो तो प्रॉब्लेम आणि पुढे जायला लागतो. आणि तसं झालं आहे त्याचं, त्याला I think खूपच गोष्टी करायच्यात आता, एक असं झालं आहे त्याचं. So he is just running now.
नाही, आता खूप आहे. 25 साली मला खूप काम करायचं आहे. काय असतं की not because of anything, म्हणजे माझं म्हणजे मी मला जेव्हा टेस्टसाठी गेलं ना, कॅन्सरच्या टेस्टसाठी, मला टेस्टचे रिझल्ट याच्या आधीच माहिती होतं मला कॅन्सर.
माहिती होतं.
मी बोललो पण होतं. तर मी you accept it and move on. म्हणजे तुम्ही नाही एक्सेप्ट करून काय होणार की काय होऊ शकतं याचं, आता काय काय हे हे इलाज आहेत. मला सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं आयलियल कॉन्ड्युट म्हणजे इथे लावतात पिशवी. तुम्ही पहिलं ठरवलं, म्हटलं मी लावणार नाही. मला शर्टाला इथे लेबल असेल तरी मला त्रास होतो, म्हटलं हे लावून मी कसं फिरू. मग त्याला निओ ब्लॅडर आहे, पण ते ऑपरेशनना अजून तसं नोन नाही आहे की सक्सेसफुल होईल म्हणजे त्याचे. मग ते मला जवळजवळ 15 डॉक्टरनी बसवून सांगितलं की you go for ileal conduit, that is the safest. म्हटलं मी जाणार नाही, म्हटलं I will go in for neo bladder. ते म्हणाले अजून ते इतकं त्याचा सक्सेस रेट नाही आहे. म्हटलं I don't care, जो कमी रेटमध्ये त्याच्यात मी जाईन, म्हणजे 2% मध्ये 2%मध्ये मी जाईन, पण मी मला तेच हवं आहे. बरं, त्याची सर्जरी पण 15 तासाची सर्जरी आहे ती.
आणि ती ह्या अँगलला होते, म्हणजे इथे डोकं आणि इथे पाय असेल, 45 डिग्रीला असं नॉनस्टॉप 15 तास झोपायला लागतो. पण I went for it. म्हणजे म्हटलं की परत ते आयुष्यभर मला ते नाही घेऊन फिरायचं. म्हटलं काय 4 वर्ष कमी जगेन फॉर, पण ते मला, पण दॅट माझी सर्जरी चांगली झाली.
आणि दुसरं तू विचारलंस ना, तो जर घरी बसला ना किंवा जो शांत झाला ना तो तो आजारी पडेल, तो जास्त आजारी पडेल. म्हणजे ह्याच्यामधनं त्याला तो काम करतोय, त्याचा त्याचा पेस त्याला राहू देतो. <laughs>
पण what was the driving spirit त्यावेळेला काय होतं म्हणजे तुमच्या दोघांसाठी हे सगळं करताना?
म्हणजे नंतर 30 वर्ष तुम्ही
महेशच होता ड्रायव्हिंग स्पिरिट वॉज महेश. म्हणजे त्याच्याकडे बघून आमच्या घरामध्ये कॅन्सर आहे हे आम्हाला खरंच वाटलं नाही, because the way he was, the way he treated that disease. त्यांनी तो जसं बघत होता ना त्याच्याकडे, त्या कॅन्सरकडे, की असं वाटत होतं ताप आला ह्याला नुसता. म्हणजे इतकं इझिली मला डॉक्टरांनी म्हणून त्यांना माहिती आहे का यांना काय झालं, इतका तो इझी होता. म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये काय हेच लागायचं, मेळाच लागायचा तिकडे. <laughs> तिथे खरंच it was like म्हणजे. आणि ते कोविड टाईम होता, त्याचं किमो चालू होती, त्याच्यामध्ये अंतिमचं शूट चालू होतं, त्याच्यामध्ये 300-300 लोकांचं युनिट होतं तिकडे. आम्ही चला सांगायचो महेश काय मला काही होत नाही, मला काय कोविड बिविड होत नाही. आम्हाला तीनदा झाला, ह्याला एकदाही नाही झाला, कारण तो ज्या स्पिरिटमध्ये तिकडे जायचा ना, मास्क नाही वापरला.
मला नाही झाला. आणि मी हे नाही वापरला, मी मास्क नाही वापरला नाही, because I see not spirit Medha, it was a foolish thing, it is a virus.
आता ते जाऊ दे, ठीक आहे, पण ते आता ते ते नको, आपण ते झालं ते झालं कोविडचं, पण that was a spirit की तो मला तो तो तसाच आहे तो.
हे जे गव्हर्नमेंटने ठाया बिया it was all a hoax. मग.
<laughs> That is.
तुमच्या लग्नाला.